निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज एक शॉकिंग करणारी बातमी वाढदिवस साजरा करण्यासाठी चक्क खून करण्यात आलाय तपासानंतर पोलिसही चक्रावून गेलेत सात पैकी सहा आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती समोर आली पोलिसांना हत्येचं कारण समजल्यानंतर एकच खळबळ उडाली असून या हत्या प्रकरणातील सात पैकी सहा आरोपी हे अल्पवयीन आहेत वाढदिवसाचे सेलिब्रेशन करण्यासाठी अनेकदा खटाटोप केले जातात नवनवीन युक्त्या लढवल्या जातात काही जण आपल्या वाढदिवस विधायक सामाजिक उपक्रमाने साजरा करतात तर अनेक जण केक कापून मित्रांसोबत पार्टी करून वाढदिवस साजरा करतात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे वाढदिवस साजरा करण्यासाठी चक्क एकाचा खून केल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे आठ जूनला कोपरगाव तालुक्यातील गणेश चत्तर हे बेचाळीस वर्षीय इसम शिर्डीजवळील नांदुर्की परिसरात कामानिमात निमित्ताने आले होते मात्र बारा जूनला त्यांचा मृतदेह हो परिसरातील एका शेतात आढळून आला त्यानंतर शिर्डी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या चोवीस तासात या खुनाचा उलगडा केला आहे विशेष म्हणजे वाढदिवसाची पार्टी करण्यासाठी बेचाळीस वर्षीय गणेश चत्तर यांचं अपहरण करून त्यांना लुटण्याच्या उद्देशानं केलेल्या मारहाणीत त्यांचा जीव गेल्याचं पोलीस तपासात समोर आले पोलिसांना हत्येचं कारण समजल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नांदुरखी बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शहराचे पाणी केली असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण रिझर्व्ह ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे पी एम केले होते तर तेरा जूनला जे आपण पीएम केले या पीएम दरम्यान आपल्याला सदर मैताच्या अंगावर चापून जखमा केलेले आढळून आले या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला बीएनएस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मा आपण दाखल केलेला होता परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे पीएम नंतर निदर्शनस आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले ज्या शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलिस स्टेशन हद्दीतील एक आ, मिसिंग दाखल असल्याचे कळाले ही मिसिंग जवळपास आठ जूनची होती म्हणजे आठ जूनला सदरची व्यक्ती घरून निग निघून गेलेली होती आणि त्यानंतर ते आढळून आलेली नव्हती आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती या अनुषंगाने जे नांदोर किशिवराजी जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णायक दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल ॲनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते सदरचे व्यक्ती आठ जून रोजी चाचण्या गावाच्या शिवराज फिरताना दिसून आला होता तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते यानंतर आपण आणखी माहिती घेतली असतं जेव्हा बारा जून संध्याकाळी सात ते आठच्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्याला लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो या दरम्यान आपण त्याचे सीडीआर आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती अं याचा खून झाल्याचे कळलेले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे अडवून आलेला आपण त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतल्या आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले या दरम्यान मग आपण हे जे अल्पवीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला जवळपास सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत यापैकी सहा आरोपी अल्पवयीन असून एक त्याच्यातील आरोपी अठरा वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व विधी संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेला असून त्यांची मान्य बाल न्याय मंडळासमोर हजर केलेले आहे आणि त्यांची अभिरक्षा देखील घेण्यात आलेली आहे काय सगळ्या घटने मागे पोलीस ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्याकडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरीच्या इथे सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बस स्टँडवर सोडतो असं सांगितले होते परंतु त्याच्यातीलच ते त्याला तिकडे बस स्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असता त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यावसन त्याच्या मृत्यूमध्ये झालं जे आपण बॉडी पाहिली बॉडी आपल्याला बारा तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला दरम्यान आठ तारखेला झाल्याचं कळलंय तर जवळपास चार दिवस हो ती बॉडी त्या शेतात पडून होती पण तेथील शेतमालकांनी जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली चार दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकार चेहरा ओळख येत नव्हता शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि जे त्याचे शूज होते त्याच्या आधारे आपण पूर्णपणे खुनाच्या गुन्ह्याची उकल केलेली आहे त्यांची पार्श्वभूमी नाही हे जे सात आरोपी आहेत याच्यातील सहा जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चित रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे पैसे हे जे मुलं आहेत त्यांना त्या माणसाला देखील ते शेतात घेऊन गेले होते आणि वाढदिवसाचा जो त्या एकाचा वाढदिवस होता त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या ते माणसाकडे पैशाची मागणी केली सुरुवातीला त्याने त्यांना काही पैसे देखील दिले परंतु नंतर त्याच्याकडे पैसे नसल्याने त्याने त्यांना ते विरोध केला असता त्यांच्यामध्ये त्या दरम्यान वादावादी झाली आणि या वादावादीतूनच त्यांच्यातील एकाने त्याच्यावर ते वार केले आणि बाकीच्या आरोपींनी त्याला मदत केली आणि यामध्ये त्या माणसाचा मृत्यू झालेला मयत गणेश चत्तर हे लग्नासाठी बाहेरगावी गेल्याची माहिती कुटुंबियांनी दिली मात्र आठ तारखेला गेल्यावर ते परतलेच नव्हते या सगळ्या घटनेत अल्पवयीन मुलांची जर टोळी असेल तर या टोळीमागील सूत्रधाराचा शोध घेण्याची मागणी देखील आता कुटुंबियांनी केली आहे वयाचा फायदा मिळाल्याने मुलांची सुटका लवकर होते याबाबतीत देखील पोलिसांनी आता लक्ष घालून आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा मिळावी अशी मागणी मयत गणेश चत्तर यांच्या मामांनी केली आहे तर आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी गणेश यांचा भाऊ दत्तात्रय चत्तर आणि रावसाहेब गडाख यांच्या मामाने केली आहे न्यूज डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशायाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार